या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीनगर येथे मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोपाळकालानिमित्त भव्य तालुकास्तरीय कबड्डी या साहसी खेळांची स्पर्धा तेथील युवा वर्ग व ग्रामस्थांच्या वतीने भरविण्यात आली होती. या स्पर्धांसाठी तालुकाभरातील कबड्डी संघांनी सहभाग नोंदवत या ठिकाणी उत्साहात रंग भरला. चला आपणही एसीएनच्या माध्यमातून येथील खेळांचा आनंद घेऊया. तालुक्यातील लोणारवाडी अर्थात शास्त्रीनगर येथील युवा वर्ग व ग्रामस्थांच्या वतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोपाळकालाचे औचित्य साधून मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये विजेत्या संघास प्रथम पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख, द्वितीय क्रमांकास दोन हजार दोनशे बावीस रुपये, तृतीय पारितोषिक रक्कम एक हजार एकशे अकरा तर चतुर्थ विजेत्या संघास सातशे रुपये रोख स्वरूपात देण्यात आले. या स्पर्धांसाठी तालुकाभरातून असंख्य संघांनी सहभाग नोंदवला होता. सदरील सर्व सामने यशस्वीरित्या पार पडाव्यात यासाठी लोणारवाडी येथील युवकांनी विशेष परिश्रम घेतले. आपणही येथील स्पर्धेमधील काही क्षण अनुभवूयात एसीएनच्या माध्यमातून. एसीएन न्यूजसाठी लोणारवाडीहून ताराचंद रुपवते.
जिंकण्यासाठी जन्म तुझा, खेळ आहे तुला जिंकायचा. श्वास घेऊन कबड्डी बोलून लक्ष्मण रेखा ये ओलांडून. अभिमन्यू सारखे अडकू नको, मात घाल डाव आता सोडू नको. हे मात घाल डाव आता सोडू नको. कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी. खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा. कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी. रडीचा डाव तू खेळू नको, मर्दाचा खेळ हा विसरू नको. श्वास घेऊन कबड्डी बोलून लक्ष्मण रेखा ये ओलांडून. कर युक्ती लाव शक्ती जीत आहे रेषेवरती. जिंकणार तू तुझ्या आहे हाती, जिंकणार तू तुझ्या आहे हाती. कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी. खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा, खेळ हा जिंकायचा. कबड्डी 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 हे कबड्डी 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 कबड्डी.
आज या ठिकाणी लोणारवाडी ग्रामस्थ आणि लोणारवाडी युवकांच्या वतीने श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्ताने दहीहंडी महोत्सव आणि त्याचबरोबर दहीहंडी महोत्सवाच्या निमित्ताने भव्य दिव्य अशा कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या आणि त्या स्पर्धेच्या निमित्ताने अतिशय उत्साहाने या ठिकाणी स सिन्नर तालुक्यातील संघ या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि त्या सर्वांचं या ठिकाणी या लोणारवाडी ग्रामस्थ आणि युवकांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आणि अतिशय खेळमिळीच्या आनंदात या ठिकाणी या स्पर्धा पार पडल्या आणि प्रथम बक्षीस या ठिकाणी तीन हजार तीनशे तेहतीस, त्याचप्रमाणे द्वितीय दोन हजार दोनशे बावीस, त्याचप्रमाणे तृतीय एक हजार एकशे अकरा आणि चार नंबर सातशे अशा रीतीने या ठिकाणी बक्षिसं या ठिकाणी वितरित करण्यात आले आणि अतिशय खेळमिळीच्या वातावरणात या ठिकाणी सर्वांनी स्पर्धा पार पाडल्या. त्याबद्दल लोणारवाडी ग्रामस्थांच्या वतीने सर्व युवकांचं, सर्व संघाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.